टेबलावर.
काय एवढंच आहे चपाती आणि काय दिलं?
नाही, चपातीच रोल करून दिले, घी लावलेली. हे त्यांना भाजी घेऊन ये हर्ष.
कोणती हवी आहे?
कोणती पण आहे.
ओके.
फोन नको करू सा, कोणती आम्ही विचारायला.
छत्री बाहेरच आहे फ्रेंड्स, मी आतमध्ये शोधत होतो. चला, काय बोलली? हो जा. नको नको नको, जा, डोर नॉक कर लवकर.
आता आपण पहिल्या पाचशे काय झालं आता?
भाजी घेऊन टाकली फ्रेंड्स, गवारची भाजी आणि शेवगा. पूजा बोलली होती येताना काहीतरी भाजी घेऊन ये, तर त्यांनी खास सांगितलेलं मला फोन करू नको, स्वतःच घेऊन ये भाजी. त्यामुळे मी स्वतःच डिसिजन घेतला आणि ज्या आवडीच्या भाज्या आहेत आपल्या त्या घेऊन टाकल्या. आज ॲक्च्युली टीचर डोरच ओपन नव्हते करत, 2-3 मिनटं म्हणजे 2-3 मिनिटाच्या वर झाले. आता पहिल्या नॉकमध्येच ओपन करतात. मला वाटलं आपण आज लेट गेलो ना, 10-15 मिनटं उशिरा गेलो आज स्कूलला. आणि त्यांचा अगोदरच त्यांनी नोट्स पाठवलेले रूल्स टाईप की 5 मिनिटाच्या वर लेट आला की डोर ओपन नाही होणार, नाही घेणार आतमध्ये, म्हणून लवकर यायचं टाईमात. मला वाटलं आज झालं, बट नाही. माझ्यासोबत अजून 3 पॅरेंट्स होते अजून माझ्यासोबत. तर नंतरला ओपन केलं टीचरनी डोर. बाकी काय बोलले नाही. बाकी I think मी हे जे दोनच शेवग्याच्या शेंगा घेतल्या त्या काफी होतील, म्हणजे पुरेसे होतील, कमी नको पडायला. And by the way friends, good morning, welcome to the new vlog. चला आता घरी पोहोचू.
कांद्याची पात आणली.
गौरीची पात आणली. तू बोललेलीस पालेभाज्या आणू नको. भेंडी तुला मला म्हणजे भेंडी छान बनवते तू, पण मला वाटलं राहू दे या टायमाला भेंडी नको, गवार बनव मस्तपैकी. आणि जर कालवण बनवायचंय तर मग शेवग्याचं बनव. मग भाजी कशाला आणायला लावली?
अरे चपाती सोबत डाळ खा.
अच्छा ओके. याचा डाग नाही गेला ना इंकचा?
ते एवढासच गेलाय.
एक हे थोडंसं इथे बाकी आणि अजून एक काल तू बोललीस ना, बट ठीक आहे, एवढं काय हे नाही.
खाली तरी खूप ती लाईनच आखली होती तिने अशी पूर्ण, तेवढं तरी.
ते थोडंसं अजून इंकचे डाग त्याच्यावरती बाकी आहेत. ओके, तर आपण रिटर्न चाललोय बुबुला स्कूलमधून घेऊन यायला. पूजा जाणार होती बट तिला म्हटलं थांब मी जाऊन घेऊन येतो, पाऊस पण नाही. कोण आलं कोण आलं? आपण पहिला कपडे चेंज करूया, फ्रेश होऊया आणि मग येऊया. आता तिथं पाऊस पडला ना खूप, तर खूप सारे तिथे हे मच्छर आहेत. ओके, तुझी छत्री कुठे आहे? कुठे आहे बेटा? मम्मा आहे ना कालपासून एकच पिक्चर बघते रे टीव्ही वरती, आणि मला दुसरं काय बघूच नाही देत. दुसरा टीव्ही घेऊया. तुझ्याकडे आहेत पैसे? किती रुपये आहेत? टीव्ही कितीला येतो माहिती आहे? 2 रुपीला. मग बुबूकडे आहेत पैसे.
हां, तिच्या बॅगेत पैसे आहेत, आम्ही जाऊन दुसरा TV घेऊन येतो. ठीक आहे, शाबाश. चला चला.
शूज घातले. शूज घराच्या आत काढणार. शूज घराच्या आतमध्ये घालून आली तू.
डॅडाला होतं आता गरम, परत आंघोळ करावी लागेल मला वाटतं. टाइम फॉर लंच, ज्याच्यामध्ये मस्तपैकी डाळ भात, चपाती आणि गवारची भाजी. तर let's go for the गवारची भाजी taste. As expected, first class. कोणीतरी खात आहे, कोणीतरी काय खातं बेटा? दाल भात. तू कधी जेवशील?
तिचं झालं बरं. 3:40ची अंधेरी स्लो ट्रेन आहे, ती रिटर्न विरार बनणार आहे, अंधेरी विरार.
हा, बट पप्पा तिथून फास्ट ट्रेन पकडतात आहे आणि मला ती ट्रेन पकडायची पप्पांची.
पकडू शकत हर्ष.
मग मी काय म्हटलं पूजा, मी इथून अंधेरीला जाणार आहे, पप्पा तिथून जी ट्रेन पकडून येणार आहेत ना त्या ट्रेनमध्ये मी घुसणार आहे अंधेरीवरून.
मग तू पाठी जाण्यापेक्षा त्यांना बोल बोरवलीला मी येतो, बोरवलीवरून फास्ट ट्रेन पकडतो तीच वाली.
ओके, तू राहू दे, मी बघतो व्यवस्थित जे करायचं ते. ओके, पप्पा फ्रेंड्स इथून मला डायरेक्ट भेटणार आहेत. आपण चाललोय विरारला परत काही कामासाठी, तर पप्पा बँड्रावरून निघणार आहेत, मी त्यांना इथून अंधेरीवरून जॉईन करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पटपट जेवण संपवायचं आहे, because पप्पा आता निघालेत घरातून. ओके, मी व्लॉग अपलोड करायसाठी थांबलेलो, ते सगळं चेक वगैरे चालतं आहे, जरा जास्त टाईम लागतो कधी कधी. तर झालंय सगळं काय, आता पटकन जेवण संपवू आणि 10 ते 15 मिनिटात निघू आणि पोचू अंधेरी स्टेशनला. ओके, भाव्या नाही येते आज, डॅडा चाललाय फक्त आणि बाबा चाललेत. अच्छा, नाही पण मग ते म्हणजे तुम्ही एसीचे काढून पण टाका, मग तुम्ही एसीचीच पकडताय की नॉर्मल दुसरी पकडली तरी चालते ती?
मग राम मंदिरला पण थांबणार ना स्लो ट्रेन.
अंधेरीवरून फास्ट ट्रेन पकडणार आहे त्याच्यामुळे असं. I don't know me discuss का करतोय, मी पळतो. चल पूजा, बाय bye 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 bye.
सगळ्या गोष्टी विचारून
<laughs> ऐक बेटा, बाय बेटा, मम्माला त्रास नको देऊ, झोपून घ्या मस्तपैकी एसी लावून, ठीक आहे? थंड थंड हवे. बाय. अरे यार बेटा, माझ्याकडे शूज पण नाही, शूज पण नाही आहेत घालायला. हे पाण्यात चालणार नाही ना?
सटके एक ना आहे तुझे ग्रीन कलर शूज, मी शोधायला पाहिजे.
हो. चलो, तर शूज तर नाही आता, because तरी सोल निघाली आहे. दुसरं आहे ते सगळे फॉर्मल टाईप आहेत.
जाताना फेकून दे.
हे पण सूट नाही होणार काय? वाटते का थोडा तरी डिसेंट वाटतंय?
हा वाटतंय. ते काय ते घातलं तरी चाललं असतं.
I hope so decent वाटत असेल.
ग्रे कलरचे ते क्रॉप.
नाही नाही नाही, अरे असं बघण्यासाठी आपण चाललोय तर ते व्यवस्थित दिसलं पाहिजे थोडंसं.
परफ्यूम मारलास ना?
नाही नाही, देते का?
नाही नाही, जा.
चल जानी, बाय. आजा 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 आजा.
जा, मी बंद करते.
मला सुट्टी दे बाबा पहिला तर.
सुट्टे नाही आहेत माझ्याकडे. माझ्याकडे सुट्टे होते ते दिले.
चला, मस्तपैकी टाइमपास होईल गाणं ऐकायला.
हे चल साईडला चल जा.
बघितलं फ्रेंड्स, पप्पांनी पहिलाच एसीचे तिकीट पण काढून ठेवलेत आणि जे की आपल्याला ऍक्च्युली जायचं आहे, बट आपण पप्पांना विचारलं आपल्यासोबत या प्लीज, तर ते स्वतः इनिशिएटिव्ह घेतात. म्हणजे बघा ना, ते स्लो ट्रेन पकडायला रेडी झाले की बँड्रावरून फास्ट ट्रेन पकडू शकतात आरामात, बट ते आपल्या म्हणजे माझ्या गोष्टी अजून इझी करायला बघतात. तर येस, एवढंच काबिल बनायचं की यार उद्या जाऊन जेव्हा माझाही टाइम येईल तर मलाही त्यांच्यासाठी गोष्टी इझी करता आल्या पाहिजेत. आता शेअरिंग ऑटो भेटली, पण झालोय पुढे शिफ्ट.
हा, बसून दे, बसून द्या त्याला बाबा. हे आता नाही, रात्रीचं नाही बघायला लागतं, अंधार असतो ना, माहित पडत नाही. काय करणार, नाही लागेल. अरे हा एक विकेट घेतलेले ना त्यांनी, मारले त्याच्यामुळे सगळं. हा? यांच्यामध्ये अवलाद झाले. <laughs> वन डे 50 ओव्हरची मॅच.
दादांनी बऱ्यापैकी क्रिकेटचा स्कोर, परत काय स्टॅट्स आहेत ते शेअर केलं, किती कॅच ड्रॉप केले कोणी काय ते. त्याची चप्पल घातली नाही, आता लागायला लागली जोरात बोटांना. ठीक आहे, अजून बघतो कुठं शूज भेटले जरा बजेटमध्ये तात्पुरते वापरायला 300-400 पर्यंत, ते आपण घेऊ आणि वेअर करू, because थोडं चालायचं पण असेल तर अशा सिच्युएशनमध्ये चालणं थोडंसं हे होईल. आपल्याला जे काम करायला झालं ते फ्लुएंटली झालं पाहिजे, ना की असं पायाला लागत लागत. थोडीशी टायटन झाली आहे चप्पल. मॅटर झालाय, तो येणारा जाणाऱ्याकडे लक्षच नाही, तो जस्ट वेल्डिंग करत चाललाय, ते सगळे ठिणग्या उडतात त्या लोकांवर. चला, ट्रेन आली. चला फ्रेंड्स, तर आपण पोहोचू अंधेरीला आणि तिथे भेटू पप्पांना. ही वंदे भारत.
म्हाडा कॉलनी सोड ना.
आहे ना, इकडे असल्याना 5000 रुपये फाईन लावत.
मला अतिशय आवडलं बाबू ते.
हा, ते हे एरिया पण, परिसर पण म्हणजे चांगलाच वाटतंय का संध्याकाळचा.
बाबा, आम्हाला स्टेशनला सोडणार काय? डायरेक्ट चल की. कुठे?
चुकून आपण फ्रेंड्स विरारवरून डायरेक्ट सुपरफास्ट ट्रेन पकडली, ज्यामुळे नालासोपारा थांबणंच झालं नाही. तिथं आपला सेकंड डेस्टिनेशन होता. डायरेक्ट आपण विरारला आलो. तर ह्याच्यात अजून थोडासा टाइम जाणार आहे आपल्याला. इथून रिटर्न आता नालासोपाऱ्याला जायचं आहे दुसरी ट्रेन पकडून. आम्ही इथून चढायला पण गर्दी आहे.
बाजूला मागे राहा, मागे राहा.
हा हा, तिथे बोर्डवरती लिहिलं पण होतं ना काय सुपरफास्ट वगैरे मध्ये. चला, नाला सोपाऱ्याला पोहोचतो खरं, बट पोहोचताच पाऊस पण चालू झाला. जरा जास्त जोरात पाऊस चालू झाला. बस आहे का?
बस बस बस. हाँ हाँ, चलो ना, देते हैं ना, क्या है सर, भाव ज्यादा
60 रुपया.
भाव.
मिलेगा.
हाँ, कोई भी चीज का.
बाय. अच्छा.
भाजी इधर से ज्यादा आता है ना.
अच्छा, तो इधर सस्ता है ना मतलब?
हाँ, सस्ता है.
हाँ, ये कहाँ से आता है भाजी पाला इधर? Thank you. 30 रुपये दे दो.
गिलास लेने आओ तो देखो.
स्टेशनच्या बाहेरच पूर्ण मार्केट एरिया. ऍटलीस्ट जायच्या टायमाला तरी एसी ट्रेन भेटेल आपल्याला. चला, ऍटलीस्ट जायच्या टायमिंगला तरी जरा चांगला ट्रॅव्हल होईल
स्थानक वसई रोड.
एसी ट्रेन मध्ये पण. तर फ्रेंड्स, मी उतरतोय अंधेरीला, पप्पा जातील पुढे बँड्रापर्यंत. पप्पा जातो, पप्पा बाय. हो हो, हा हा, बाय बाय पप्पा. चला, आता पोहोचू आपण घरी. आता रिटर्न गोरेगावसाठी जायला जर आपण ती ट्रेन पकडली तर एकतर चढायला तरी भेटणार नाही आणि चढलो तरी उतरायला तरी भेटणार नाही. तर it's better की आपण अंधेरी स्टेशनच्या बाहेर जाऊन चांगली ऑटो पकडू आणि आरामात घरी पोहोचू.
तुम्हाला तर माहिती आहे हर्ष गेलाय बाहेर, मी एकटीच आहे घरी. भाव्या आणि मी दोघी आहोत, असं एकटी नाही दोघी आहोत. तर संध्याकाळी उठल्यापासून तसं काही स्पेशल असं केलं नाही, जस्ट नेहमीचं जसं रुटीन असतं माझं तसंच घरातली आवरावर अँड बाकीची सगळी कामं वगैरे तसं काही सगळं मी केलं. आणि संध्याकाळी पाणी वगैरे आलं आणि जेवण तर काय संध्याकाळी पाणी वगैरे आलं, जेवण वगैरे सगळं माझं दुपारी झालं होतं, त्याच्यामुळे मला तर जेवणाची काही गडबडी नाही आहे. दुसरी गोष्ट, पाणी आलं तर पाणी माझं भरून झालं. आणि आत्ता म्हटलं वेळ आहे तर भाव्याला सकाळी दुधातून मी ड्रायफ्रुट्स पावडर देते, ती संपली आहे, तर म्हटलं मी ती करून ठेवते. तर ती मी जी बनवते, अरे बापरे बोलता बोलता करपलं, या सगळे जे आहेत काजू, बदाम, पिस्ता आणि मखाणा बोलता बोलता माझे करपले, आता बंद करते, पहिले ते काढून घेते. तर हे असं काही बनवलं, म्हणजे भाजून घेतलंय. आता थोड्या वेळाने ते मिक्सरला लावेल मी, त्याला थंड व्हायला देते, कारण का लगेचच मिक्सरला नाही लावू शकत. तोपर्यंत जे हे मखाना आहेत, हर्ष त्या दिवशी बोलला होता की तू मला बनवून देणार होतीस, मग आपण जरासे फ्राय करूया, त्याला बनवून देऊया. अशा काय गोष्टी माझ्या किचनमध्ये आता झाल्या. जेवण तर झालं. ही ड्रायफ्रूटची पावडर, हर्षसाठी केलेला फ्राय मखाना.
पूर्ण भिजून गेले चप्पल आणि सगळं कलर पण सुटला.
तुलाच फोन केला होता मी आता.
का?
कुठे आहे विचारायला, पोट भरलेलं आहे वाटतं.
अरे नाही भाई, मी चालत आलोय.
का?
तिथं रिक्षाच भेटत नाही अंधेरी स्टेशनच्या इथून, मग मी रोड पर्यंत, हायवे पर्यंत चालत आलो. बज्जू, how are you बेटा?
काय झालं?
मी पहिला फ्रेश होऊन घेतो, कपडे बिपडे चेंज करतो, मग आपण बोलू.
फ्रेश होतो. मामांजी गेल्यापासून जी झोपली होती ना, ती 8:30 8:45ला उठल्यात मॅडम.
ठीक आहे, पुढे. बाप रे, हा बुबू काय कुरिअर आला?
वॉशिंग मशीनचा कवर.
ठीक आहे, पण हे पण तर चांगलं आहे, काय प्रॉब्लेम आहे? उलट चांगलं क्वालिटीच आहे लास्ट टाइम पेक्षा.
अरे ते मोठं झालंय ना, हा क्वालिटी चांगली आहे पण मोठं आहे ना,
हा हो गे मग.
मग ते रिटर्न करायचा विचार करत होते.
नाही ठीक आहे, एवढं तेवढंच थोडी राहणार ते, ग्रो वाढत राहणार 1-2 वर्षाने.
काय मशीन वाढते?
हो, मग कपडे फिट होणार नंतर. गरमी बस्टर एसी लावून टाकला आपण. एसीच्या बरोबर फ्लो खाली झोपतो हा माणूस, जोपर्यंत त्याला झोप येत नाही कधी कधी. हा थंडी वाजते आता, थंडी वाजते, बंद करू एसी. मग कशाला कशाला? मग तू एसीच्या बरोबर असा फ्लो येतो तिथं का झोपते? तू खाली झोप ना. म्हणजे तुला हवा पण पाहिजे आणि तुला थंडी पण वाजते, म्हणजे सगळंच पाहिजे है ना? तत पाहिजे का? पाहिजे तत पण पाहिजे. हा ना वने, हा ही बाजूला कोण झोपलाय याच्या? एक कुकू कॅरेक्टर जरा जास्त सिरियस घेतलंय बुबुडीने. बेटा मला शूज पाहिजेत बेटा, माझ्याकडे शूज नाहीये, शूज नाहीये बेटा माझ्याकडे. हे बोलत होतो ना पायाला रुततंय, हे बघा इथे लागलं पायाला, ते म्हणजे टोचत होतं सारखं.
तेल लावायचं नाही, चपलीला तेल नाही लावलंय.
लागलं बेटा.
हा तेल वरती आहे.
ए नको नको नको, नंतर आता मी जेवून घेतो पहिला. नको रे बाळा.
त्याला पहिले जेवण होते, त्याचं जेवण झालं का मग तेल लाव त्याच्या पायाला. एवढे दिवस माझ्या हाताला लागलंय हे, त्याला कधी बघितलंस का ग? हा.
ब्रश केल्यानंतर नको खात जाऊ बा, परत ब्रश करावा लागेल ना मग. करणार ना? जाऊ दे तरी पण. भाजी देऊ ह्याच्यासोबत? नको, ठीक आहे.
उरलेलं जेवण ठेवून दिलं फ्रीजमध्ये आणि फ्रीज करूया बंद.
आता हे कोणतं गाणं आहे? झालं सगळं कचरा काढला का?
पण आता कचरा फेकायला जातोय का तू?
हो.
पाऊस पडतोय तर राहू दे उद्या सकाळी.
नाही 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 नाही, नको बाबा, घरात नको ठेवायला, ते फेकून आलं पाहिजे.